हॅलो, हाय. आम्ही आज चाललोय शॉपिंगला.
ये हमारी ड्राइवर है.
कुठे चालली आहे तुम्हाला नक्की सांगेन. अं, आम्ही आहोत चौघी जणी. हे बघा,
ऐसे रखो, ऐसे ही रखो, तुम फिर से रखो, ऐसे रखो, ऐसे.
हाय ग.
हे बघा, ही ममता आहे.
हाय. हाय ग.
ही हे रेणुदी आणि
हम रेनू है
हम जूली है.
ही जुली. हे बाई जुली.
ये भाई जूली.
अजून <laughs> ही ड्रायव्हर ड्रायव्हर आम्हाला सोडायला येतोय फक्त, <laughs> तिथून तो मागे परत येणार आहे.
और ये मेरा ड्राइवर आगे, इतना स्वीट वाला ड्राइवर है हमारा, बहुत स्वीट है ड्राइवर.
मेट्रोने चाललोय आम्ही, पुणे मेट्रोमध्ये आहोत आता.
पूरी की पूरी. मेरे जितना बुरी जुबान मैं किसी को होगी नहीं, याद
देखो मैं नई सैंडल पहन के आई हूँ आज. मैं नई सैंडल पहन के आई हूँ,
इथं सगळ्याजणी वर खाली वर खाली करताय. इथं सिव्हिल कोर्टला काही कळत नाही नेमकी गाडी कुठं जाते आणि आम्ही कुठं जायला पाहिजे.
मैं नया सूट, नई सैंडल सब पहन के आई हूँ.
नौ छः नब्बे, नौ जून नौ जून नब्बे, उन्नीस सौ नब्बे,
एक छठा महीना नौ हाँ
नौ जून नब्बे. समझ गई डेट ऑफ बर्थ.
नौ जून.
आपका भी जून में आता है, मेरा भी जून में आता है. मेरे हस्बैंड का भी जून. मेरा भी अक्टूबर में आता है.
मेरा भी जून में है.
मेरा पाँच जून में.
आम्ही आलोय मूळचंदमध्ये साड्या घ्यायला. रेणुदीला साडी पसंत होतीये, इकत प्रिंटच्या बघतोय. हे बघा, बघू आता कुठली आवडतीये.
मिलेगी
अच्छी लग रही है, अच्छा लग रहा है ये भी, लेकिन इसमें ना थोड़ा सा लाइट कलर लग रहा है फोटो में. फोटो में थोड़ा सा लाइट कलर. जूली पहनो पहनो एक बार. हाँ, जुलीला कॅप घ्यायचे आहेत, त्यासाठी चाललंय हे सगळं. <laughs> इथे कॅप खूप सुंदर आहेत. कॅपचं कलेक्शन खूप मोठं आहे. मैं यहीं पे हूँ, चलो.
नहीं, वो एक और पीछे है ना.
<laughs>
काका हलवाई बुला रहा है.
कहाँ पे? वो इस साइड में.
हाँ.
हाँ जी.
अरे मेरे पास है घर में, चलो.
छान दिसतीये जुली, छान दिसतीये. हाँ.
आप सबको क्यों देखते हो?
<laughs> हाँ, मैं आपको देखती हूँ ना तो मुझे लगता है, नहीं, मैं आपको देखती हूँ ना तो मुझे लगता है कि हाँ, मैं देख रही हूँ.
आप खुद को देखो. गोली मारो, डिस्काइन डिस्काइन.
<laughs>
दोस्त है ऐसी नमूना. उतार के आ गए, मुझे लगा पहन के ही आ गए.
नहीं. आमची साड्यांची शॉपिंग झालेली आहे आणि दुपार झाली, ऊनही खूप झालेलं आहे आणि आम्हाला लागली आता भूक. त्यामुळे आम्ही चाललो आहे काका हलवाईच्या काका हलवाई दुकानात आणि बघू तिथं आम्ही काय भेटते खायला आणि तिथं थोडंसं खाऊन मग पुढची शॉपिंग करणार आहे. तसं आम्हाला बिडाचा तवा आणि बिडाचा अप्पेपात्र पण घ्यायचं आहे पुढे, पण आधी <laughs> पोटपूजा करूयात आणि मग पुढे. <clears throat> रेणुदीला आज खरं तर ना मटर करंजी खायची होती. ती त्यांची ही लास्ट पोस्टिंग आहे, इथून ते रिटायर होणार आहेत भैया, त्यामुळं तिलाही काका हलवाईची मटर करंजी स्पेशली खायची आहे आज. आणि परत ती पुण्यात येणार नाही असं तिला वाटतं, त्याच्यामुळे तिची इच्छा आहे की चला काका हलवाईमध्ये जाऊन आपण मटर करंजी ट्राय करूया आणि तिला आवडते ती. मग आम्ही इथं आलो आहे काका हलवाईमध्ये. असंख्य व्हरायटी आहेत इथं, नमकीन आहेत आणि यांचं मटर करंजी तर खूप फेमस आहे. आणि आम्ही काय घेतो आहे, चाललं आहे आमचं की बाबा मटर करंजी खायची आणि पॅटीस वगैरे घ्यायचं आहे. आणि सगळ्यांचा विचार काय चालला आहे, काय खायचं वगैरे, तर चला एक मत झालं की मटर करंजीच खायची आहे, आहे फेमस इथली आणि छानही असते, त्यामुळं तेच घ्यायचं आहे. दुकान इथलं खूप छान आहे, मोठं आहे. हे तुळशीबागेच्या तिथंच आहे. आणि हे बघा ही मटार करंजी सर्वांचं झालेलं आहे मटर करंजी घेऊन.
और एक एक पेटी
आहे याच्यात
पॅटीस.
यहाँ
आम्ही आलोय काका हलवाईमध्ये. काका हलवाईची मटार करंजी खूप छान आहे.
मुझे मटर करंजी बड़ी अच्छी लगी.
काका हलवाईची मटार करंजी खरंच खूप छान आहे, फेमस पण आहे आणि आम्हा सर्वांना ती खूप आवडते. किती छान वाटते ना कडे घेऊन.
थोड़े से जाए जाए का
आगे देख ना, डोक्यावर कडे घेऊन चालली जुली. अच्छी लग रही है. मुझे रंगोली लेनी है, आप आगे चलो मैं लेती हूँ.
इथं इथं रांगोळीचं दुकान आहे.
काय जुली?
रांगोळी कशी आहे? वीसला एक आहे का? आणि हे कुठले कलर आहेत काय होळीचे? अच्छा, कसं पाकिट आहे हे?
एकशे वीस ला अर्धा किलो आहे.
नाही, हेच द्या. ममता इथं कात्री घेते. या दुकानात तिने दोन कात्र्या घेतलेल्या आहेत. तिला आता तिच्या घरी गावी जायचंय हिमाचलमध्ये. जायच्या आधी तिकडनंच कात्र्या घेऊन जाते. हे बुधवार पेठ आहे. इथं ममता चालली आहे. आता खूप उशीर झाला आहे, आम्ही चाललो आहे घरी. संध्याकाळचे पावणे पाच वाजताच आणि त्या दोघी तिघी आधीच गेलेल्या आहेत रिक्षानी. आम्ही दोघी आलो होतो मागे, आम्हाला कात्री घ्यायची होती, त्यामुळं आता चाललो आहे घरी. खूप कंटाळा आला आहे, खूप थकलो आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर उद्या भेटेन पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसहित. बाय.